हाय सगळ्यांना नमस्कार. कमेंट करा आणि पण करा. दोनदा लाईव्ह घेतली पण अगोदरची काय ती कमेंट बॉक्स बंद होतोय ना, त्याच्यामुळं जमले नाही काय. म्हणलं बघू प्रयत्न तरी करून बघूया जमते का. तर या चॅनलवर मी घेतली नव्हती लाईव्ह, दोनदा एकदा घेतली त्याला पण कमेंट बॉक्स बंद झालं, तर परत दुसऱ्यांदा घेतली मागाशी, तिथं पण कमेंट बॉक्स बंद झालं. म्हणलं हे असं कसं होतं आहे, मी आता परत लक्ष दिलं तर मग ते कमेंट बॉक्स बंद झाला होता. म्हणून प्रयत्न प्रयत्न केला मी परत, म्हणलं असंच होतं आहे का बघूया. ठीक आहे, कमेंट करा आणि या लाईव्हला लाईक करा. लाईव्हला लाईक करा, लाईक. हाय, मराठीतून कमेंट करा, मराठी कमेंट करा. हॅलो हॉटेल, मराठी कमेंट करा. हाय हाय दादा, मराठीतून कमेंट करा, मला इंग्लिश नाही समजत.
हॅलो हॅलो दादा. ओके, हाय. मराठी कमेंट करा, कारण इंग्लिश समजतच नाही मला. अरे मराठी कमेंट करा दादा प्लीज. शंभूची पॅन्ट मी म्हणजे इडी वाकडी शिवली होती, बघा दिसते का तुम्हाला? त्या दिवशी त्यांनी कपडे घालताना, शाळेची पॅन्ट आहे, कपडे घालताना काढताना त्यांनी नीट काढली नाही व्यवस्थित, त्याच्यामुळे ती मधली शिलाई अशी जी उसवली होती का, ही बघा अशी शिवली मी. अशी जी फाटली होती ती शिवली मी, इकडची वेगळी शिवली आणि इकडची वेगळी शिवली, त्याच्यामुळे ते बिघडले. आणि मग ते आता मला दुरुस्त करायचे, ते म्हणलं उसवून परत नीट व्यवस्थित शिवून टाकावं. तर त्याला त्या दिवशी अर्जंट कपडे घालायलाच नव्हती, ते म्हणायचा मी रंगीत कपडे घालून जाऊ शकत नाही. मग त्याला अर्जंट शाळेचा ड्रेस घेतला, दहा वाजेपर्यंत, अकराला शाळा भरते ना, तर दुकान उघडलं होतं. तर जाता जाता त्याला पॅन्ट फाटली होती, रंगीत कपडे घातली आणि मग त्याला शाळेचा ड्रेस घेतला दुसरा. म्हणलं तशी बी सव्वीस जानेवारी आपल्या पंधरा ऑगस्ट जवळ आलेली, मग शाळेचा ड्रेस घेतला, तो शाळेचा ड्रेस घालून गेला. हा आठ दिवस झाला अशीच पडली होती, मला ही पॅन्ट फेकूनच देणार आहे म्हणलं ते. तर म्हणलं ह्याचं उसवावा आणि परत मग प्रयत्न करून बघावा जमते. परत त्यानं फाट फाडली लई इडी वाकडी विचित्र, कशी शिवावं ती कळा नाही मला, त्याच्यामुळे हे असला प्रकार झालेला आहे. अशी सरळ फाटली होती, मी इकडची बाजू इकडं, इकडची बाजू इकडं शिवली होती. हाय दादा, काय म्हणता? मला इंग्लिश वाचताच येत नाही. जय जय महाराष्ट्र दादा. इंग्लिश वाचता येत नाही हो दादा, त्याच्यामुळे माझा प्रॉब्लेम आहे. आणि घरात लेकरं पण नाहीत कोणी, त्याच्यामुळे आता वाचून घ्यायला घरात कोणी नाही आता जवळ तर. आणि मला इंग्लिश वाचा येत नाही. ओके, हे तेवढं गुड मॉर्निंग हाय गुड नाईट एवढं कळतं, बाकीचं नाही कळत. जय मल्हार दादा. लाईक करा, लाईक करा सगळ्यांनी. सहा जण नऊ जण आहेत, मागं तर तेरा जण होती, ते तीस जण होती. हाय, मराठीतून कमेंट करा प्लीज, मराठी कमेंट करा. इंग्लिश असल्यामुळं नाव पण वाचता येत नाही मला, तर मराठीतून कमेंट करा. मी किती वेळा सांगते मराठीतून कमेंट करा, इंग्लिश वाचायला येत नाही आहे मला, मराठीत अडकत अडकत वाचत आहे.
तीस जण आहेत लाईव्हला, सगळ्यांनी लाईक करा, लाईक करा पटपट पटपट. तसं बी मला आता शाळेत जायचे, चार वाजून गेले. आल्यावर शिवते. याचं कुणीकडं कसं शिवावं तेच समजा नाही. हॅलो हॅलो दादा. आंटी जी क्या कर रहे हो? सिलाई काम चल रहा है दादा. हॅलो हॅलो दादा, ताई हॅलो. आणि हॅलो म्हटलं. हॅलो हॅलो, हाय, नमस्कार सगळ्यांना. यांनी हॅलो म्हटलं. मराठीतून कमेंट करा प्लीज, मला इंग्लिश वाचायला येत नाही. हाय सगळ्यांना नमस्कार. हॅलो, लाईक करा, लाईक करा, लाईव्हला लाईक करा. कमेंट करताय तुम्ही, सगळ्यांचं मनापासून धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. पण मला इंग्लिश कमेंट वाचायला येत नाही. मला जेवढे मराठी येतात वाचायला तेवढे वाचते मी. हाय सगळ्यांना नमस्कार. मराठीतून कमेंट केलं तर लय बरं होईल सगळ्यांनी. आंटी जी क्या कर रहे हो? शिलाई काम चाललेलं आहे. एकच मराठीतून कमेंट आली, बाकी सगळे इंग्लिशमधून येतात. दाढ दाढ माझी दुखती, दाढ काढायची, त्याच्यामुळे शिलाई कामावर पण मन लागत नाही सध्या. तर मी म्हणजे घेतच नाही, कुठलंच काम करायला घेत नाही, मशीनचं नाही, कुठलंच नाही. घरातलंच काम बघून करून टी व्ही किंवा मोबाईल, कारण टी व्ही आणि मोबाईल बघितल्यावर लक्ष विचलित होतं ना, जरा लक्ष तिथं जात नाही दाढकडं दुखत असल्यावर. आणि मग टी व्ही किंवा मोबाईल नाही बघितला का जास्त दुखायला चालू होती. इकडचं थोबाड सुजलेलं, ही बाजू ही बाजू नाही सुजलेली, कारण ही बाजू नाही दुखत. कमेंट करा सगळी, कमेंट करा. ठीक आहे, मला पण जायचंच आहे आता. किती चार वाजून गेले.
लाईक करा. तीस पस्तीस जण लाईव्हला येतात जातात येतात जातात. चारच किंवा पाचच लाईव्ह लाईक आहेत. लाईक करा सगळ्यांनी. लाईक करा आणि कमेंट करा. कमेंट करा छान मराठीतून कमेंट करा, मला इंग्लिश वाचायला येत नाही. कमेंट करा, कमेंट करा. हाय हाय हाय. मराठीतून कमेंट करा. ठीक आहे, चला मी लाईव्ह बंद करते. घेईन परत. तुम्ही कमेंट करत जा, लाईक करत जा. मी घेईन परत लाईव्ह. सगळ्यांनी कमेंट केल्याबद्दल, लाईक केल्याबद्दल सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद आणि सगळ्यांना खूप खूप thank you. तर चला बाय. व्हिडिओ बघत जा माझे, खूप खूप छान छान व्हिडिओ असतात, लई छान छान व्हिडिओ असतात असं म्हणायचं होतं. तर चला बाय सगळ्यांना.